तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे नंदू पाटील मोरे व त्यांचे सहकारी काशीनगर या वस्तीत गेले असता मागील काही दिवसापासून तेथील नागरिकांच्या रस्त्याबाबत तक्रारी येत होत्या. प्रत्यक्ष नंदू पाटील मोरे यांनी या वस्तीला भेट दिली असता त्यांच्या लक्षात आले, तेथील मुस्लिम कब्रिस्तान व सदरील वस्तीत जाणारा रस्ता हा काहीच दिवसापूर्वी झालेला सिमेंट रस्ता खराब झाल्यामुळे या बाबतीत ग्रामसेवक, सरपंच यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. माहिती देण्यास टाळाटाळ केली. हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला असून सदरील रस्त्याचे साईडचे पंखे सुद्धा भरलेले नसून नंदू मोरे यांनी चौकशी केली. विशेष म्हणजे या कामासाठी दलित वस्तीचा निधी वापरला असे लक्षात आले. त्यामुळे दलित वस्तीत मागील 2 वर्षापासून कोणतेच काम झालेले नाही. नंदू पाटील मोरे यांनी लगेच या प्रकरणी पंचायत समिती येथे गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले. सदरील कामाची सखोल चौकशी करून 15 दिवसाच्या आत संबंधित दोषी अधिकारी व जे जबाबदार असतील त्यांच्यावर शासनाच्या निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी कडक कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलने किंवा ग्रामपंचायतला कुलूप लावण्याचा इशारा त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.
काहीतरी कारणास्तव करते आणि त्याला लुबडून घेते. या असं व्हायला नाही पाहिजे. या रोडची तात्काळ बीडीओ साहेबांनी चौकशी करा आणि आमचे खंबे लाईट मध्ये गोरगरीब माबाबद्दल द्या. साहेब, ते आम्ही गाड्या आणल्या, आमच्या गाड्या निघल्या नाही. पाय हो रस्ता, रस्ता आणि खंबे नाही, एक खंबा पाहून घ्या. दाखव रे. पाय गाव आहे, याला एक खंबा बी नाही आहे गावामध्ये. हे रोड पाणी करता 8 दिवस झाले मी परेशान पाहिजे की मी मला या ठिकाणी आज पण झाले असतील की सांगता येत नाही. आम्ही त्याच्या चौकशी लावू आता. आणि हे बघा, हे इथे याला कुंटला कुंटला ते दगडा आणून टाकले, गुडघ्या इथल्याला खड्डे आहे, हे बैलगाडचा पळा.